आई आई <laughs> आई आई.
आलास तू? किती उशीर केलास, केव्हाची वाट बघत होते मी. ट्रेन लेट होती का?
नाही ग, स्टेशनवर सदोबाची वाट पाहत बसलो होतो. सदोबा बरा आहे ना?
मला काय धाड झाली आहे, आज होळी होती, भांग जरा जास्त झाली,
तुझं तर नेहमीच असं असतं.
अगं आई जाऊ दे, आज होळी आहे, माफ कर त्याला.
बाईसाहेब, यासनी माफ करून टाका.
अरे तुला लग्नाला काय झालं?
पाय घसरला हो.
पाय घसरला आणि धरणी कंप झाला.
बेली कंपी जायला.
अरे हे काय, इथे कुठे ठेवतोस?
याशिवाय दुसरी चांगली जागा कुठे आहे आई? यांना.
आहा, किती बेस आहेत ही चांदीची भांडी. उद्यापासनं छोट्या सरकारांना ह्याच्यात चहा देईन मी.
अगं हे चांदीची भांडी नाही आहेत,
हा, हे चांदीचे भांडे नाहीत.
मग
हे कप्स आणि शील्ड आहेत.
हा, या कप आणि शील्ड्स आहेत.
कप आणि शील्ड म्हणजे हो काय?
ते मला बी माहिती नाही का बस.
<laughs> हे पा, हे सर्व तू आणलंस, पण मी तुला सीमाच्या फोटो बद्दल लिहिलं होतं,
हो, sorry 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 आई आई, अगं विसरलोच मी.
विसरलास.
हो लक्षात नाही आलं बघ ना.
हीच काळजी घेणार ना आईची?
आई हे बघ, मी तुला कधी निराश करीन का? नाही सांग मला, तू करीन का? <laughs> मी एक काम करतो, जादूच्या जोरानं एक फोटो तयार करतो.
जादूने?
हा, आम्हाला दाखवा दाखवा.
हा आई, डोळे बंद कर पाहू.
हा काय पोरकटपणा,
आई डोळे बंद कर ना.
फाजील. चल केले बंद.
तुम्ही पण करा, चला. जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, मेरी माँ है एक तस्वीर की सवाली, तू दिखा दे अपना जलवा खाली. आता डोळे उघडा आणि गंमत बघा.
आयुष्यमान भव. फार थकली असशील ना, भूक पण लागली असेल. चल.
ह्याच मंत्रानं तुला एक मुलगा देतो.
मुलगा मंत्रान नाही तंत्रान होतो.
हा,
काय झालं ग?
काटा.
अरे रक्त आलं की.
ए, काय करतो? नको ना, आई बघेल ना.
मला मुलीची फार हौस. आता तू आलीस, थोडी तरी फेडून घेते मी ती हौस.
ए आई, टॉवेल दे ना ग.
अजून ह्याच्या लहानपणीच्या सवय गेला नाही, आहे तसं आहे. मैना, ए मैना.
तुम्हीच तिला बाहेर पाठवलं ना?
अरे हो, आले रे बाबा, मी येते.
ए आई ग,
तुम्ही कशाला, मी देते ना नेऊन. हा घे टॉवेल. सोड ना, आई बघेल ना.
ये अगं ये, अगं ये.
ए, सोड, सोड ना, असं काय करतो प्लीज.
ए, मारू नको, मारू नको, मारू नको, हा मारू नको. नाही, अरे अरे थांब तू.
ठेव ना मला खाली ठेव.
अरे अरे अगं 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 नको, अगं असं काय करते? अगं मारू नको, पाणी नको मारू, थांब तू.
अरे माझ्या घरात जन्माला आला असतास तर तुझ्या बाच काय नुकसान झालं असतं. ती म्हैस शिंग रोखून धावून आली नसते अंगावर प्रत्येक वेळेला. चल बैस इथं. काय हो सरकार, डोसकं दुखतं काय?
हो,
चेपून देऊ काय?
काही गरज नाही. खाली जाऊन आईला सांग की बामची बाटली पाठवून द्यायला. जा.
मी काय समजलो नाही.
अरे कटकट करू नको रे. खाली जाऊन सांग की बामची बाटली पाठवून द्यायला, कळलं?
नाही कळलं, पण मी जाऊन सांगतो की खाली जाऊन सांग बामची बाटली पाठवून द्यायला.
आता जा ना. हा दांडगट माझं डोकं दाबणार.
बाई, धाकल्या मालकाने सांगितलंय बामची शिशी पाठवून द्यायला.
पाठवून द्यायला? कळलं नाही.
मी बी नाही समजलो.
सीमा, कपाटातून जरा बामची बाटली घेऊन ये.
चालली हो.
इथे माझं डोकं ठणकतंय आणि ही बसली आईच्याकडे. जा जा, इथे कशाला आलीस? जा.
इकडचं डोकं का दुखतंय? मग मला नाही का सांगायचं? मी बाम चोळून दिला असता.
कशाला? जा, आईला खेटून बाई जा.
इश्श, रागवायचं काय मेलं ते असं?
खेळ्या तू.
ही बामची बाटली
चाल चाल, एक दोन चाल.
आणि बाम.
तुझ्या कपाळाला
हा, आता माझ्याच डोसक्याला बाम लावायला पाहिजे.
चाल नेक्स्ट चाल.
डोसकं यांचं दुखतं, बाम आम्ही लावायचा.
इथे तिला आणायची काय दुर्बुद्धी झाली कोणास ठाऊक. कॉलेजमध्ये माझ्या मागे गोंडा गोळा धिंडत होती. आई जराशी काही चांगली बोलली तर शेफारली, माझी काही किंमतच नाही. आता वर येऊ दे, मग बघतो.
काय बघणार?
तुझं तोंड.
बघ ना.
अरे अरे नको, अरे सीमा, ए सीमा, सीमा सीमा
आता आपल्या हाताने डोकं चेपत बस. चांगली मी चेपून देत होते तर याचं काय बिघडत होतं? घरात कोणी आहे नाही याचं आपलं तेच. मला किती कामं करायची, शॉपिंग करायचंय, घरचं काम करायचंय, स्वयंपाक करायचंय, याला पण बघायचंय.
सीमा, मी आलो.
तू
येस.
तू माझ्या खोलीत का आलास चोरासारखा?
तू दरवाजा का बंद केलास माझ्या खोलीचा?
मी काहीही करेन, तू सरळ इथून निघून जा पाहू.
मी पण काही करीन. नाही जाणार.
बघ मी ओरडेन.
हो, ओरड, प्लीज ओरड.
ओरडू? चोर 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 चोर.
काय ग, काय झालं?
काय झालं? काय नाही, काय नाही, नाही.
काही नाही? मग ओरडलीस कशाला?
ओरडले? हो, माहितीये, चोर आला होता.
चोर दिवसा?
हो हो ना.
मग कुठे गेला?
कुठे पाय लावून पळाला.
पळाला?
अगं मला भ्या वाटतंय, आज चोर आहे.
मी असताना चोर काय खातो तुम्हाला?
मालकीनबाई, मी इथं आलो ना तेव्हा थोरल्या सरकारांच्या नाही आपल्या धाकल्या सरकारांच्या रूमचा दरवाजा बाहेरून बंद होता.
आणि दरवाजा उघडला तेव्हा कुणी बी नव्हतं.
कोणी नव्हतं? मग तो कुठे गेला?
तो इथं आला होता चोराचा आवाज ऐकून.
इथे?
हा,
मग मी त्याला कसं नाही पाहिलं?
खिडकीतून आला, खिडकीतून गेला.
असं होय?
असं? मग काय झालं? मग काय झालं? सुनीलला पाहून चोर पळायला लागला. पळतो कसा? सुनीलला त्याला पकडला. असं? मग मग त्यानं त्याला खाली पाडलं. कधी चोर वरती, सुनील खाली, सुनील वरती, चोर खाली. दे दनादन, दे दनादन, दे दनादन. खूप मारामारी झाली.
हे बघ, तू इथे एकटी नको राहूस, माझ्या खोलीत चल पाहू.
नाही नाही, तसं काही नाही. मी चोराला घाबरत नाही.
परत आला तर?
अरे परत आला तर जन्माची आठवण राहील असा मारीन त्याला.
तरी पण चोराचा काय भरोसा. चल बाई. सदोबा, तू इथेच राहा, चोराचा बंदोबस्त कर. चल.
करतो की, तुम्ही थांबा ना. जवा तवा येच. उंदीर महाराज, आत कपडे किती दिवस कुरतडणार? बाहेर या की.
नाही म्हणजे तुम्हाला कसं काय कळलं?
जसं आईचं आम्हाला कळलं तसं आम्हाला बी कळलं.
आई साहेबांना कळलं तर आईला कळलं? आईला
अरे उंदीर महाराज, उंदीर महाराज, अहो बाहेर या की.
आपले कपडे द्या, बॅगेत भरायचे.
कुठून मारलं?
मारला नाही, आईनं दिलाय.
बस, तू तर मला कंगाल करून टाकणार आहेस. इथं आल्याबरोबर आईला हिरावून घेतलंस, आता हे पण ठेवा.
पुरे रे, नेहमी असंच. इथं आईला सोडून जाताना मन नाही होत माझं.
मग इथं सर्व की का जबरदस्ती आहे का? मग मी एकटा जाईन. तिकडे राजकुमारी रत्ना माझ्या वाटेकडे डोळे लावून बसली असेल बिचारी. आभाळात चंद्र असेल, आकाश निळं निळं असेल आणि राजकुमारीच्या हातात माझा हात असेल.
सदोबा, हे दागिने विकून धरमदासचा या महिन्याचा हप्ता भरून टाक.
हे असं किती दिवस चालणार? शेवटचे दागिने ऐकून मीच हप्ता भरणार. आज ना उद्या ह्यो वाडा बी विकावा लागणार. कर्ज घेऊन उधळलं कुणी, भोगते कोण?
सदोबा,
बाई साहेब, या घरचं अन्न खाऊन मी लहानचा मोठा झालो आहे. या घराची दुर्दशा मला पाहवत नाही.
माझी दुर्दशा झाली तरी चालेल, पण या घराण्याची दुर्दशा मला पाहणार नाही. जा.
शाबास आई, आज कळलं आई मुलात किती अंतर असतं. आई देखील खोटे मुखवटे धारण करू शकते, प्रेमाचं नाटक करू शकते.
नाटक?
हो, आई आपल्या मुलांसाठी वणवण भटकते, देह झिजवते, आपल्या तोंडातला घास ती पिलांना भरवते, पण ती त्यांना फसवते, त्यांच्यावर अन्याय करते. आई, हे आज अनुभवलं आई, हे आज अनुभवलं.
नाही रे नाही, तू काय म्हणतोयस मला काही कळत नाही. असं तुला बोलवतो तरी कसं?
मला बोलू दे आई, मला बोलू दे. श्रीमंत बापाचा बेटा म्हणून फुलपाखरासारखं बागडलो. परिस्थितीची झळ मला लागू देऊ नये म्हणून तू स्वतःवर पळत राहिलीस. असं का केलंस तू आई? का केलंस तू? का केलंस तू आई? का केलं? केलं आई? मी तुला वचन देतो, यापुढे आपल्या हवेलीकडे बोट दाखवायची कोणाची हिंमत होणार नाही.